नमस्कार मंडळी, आजचा व्हिडिओ मी संध्याकाळी चालू करत आहे आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे एक रेसिपी, एक नाही ॲक्च्युली दोन रेसिपी दाखवणार आहे मी तुम्हाला. तर आज मी आहे ना फिश घेऊन आलेले आहे. इथे पाहू शकता तुम्ही, पापलेट आणलेले आहेत मी आणि छान धुवून घेतलेले आहेत आणि कट करूनच आणलेत मार्केटमधून. आणि ह्याचं मला आहे ना फ्राय बनवायची आहे. त्यानंतर इथे हे जे हा ही जी फिश आहे ही दाडा आहे, तर खूप हेल्दी फिश आहे ही, तर ही पण मी थोडी घेऊन आली आहे आणि ह्याचं मी आज कालवण बनवणार आहे. तर मला आहे ना ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावीशी वाटली, अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि आगरी पद्धतीने. तर आज आपण ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर तुम्ही नक्की बघा आणि मला असं वाटतं तुम्हाला नक्की आवडेल ही रेसिपी आणि तुम्ही जरूर ट्राय कराल. तर सगळ्यात अगोदर मी इथे प्युरी पण बनवून घेतलेली आहे, जी आपण आपल्याला कालवणासाठी लागणार आहे. ही प्युरी मी रेडी करून घेतलेली आहे, टोमॅटोची आहे. त्यानंतर इथे वाटणासाठी मला काही साहित्य लागतंय, तर ते घेतलेलं आहे. तर वाटणासाठी इथे मला लागणार आहे कोथिंबीर, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, स्वच्छ धुवून कट करून घेतलेली आहे. त्यानंतर एक टोमॅटो घेतलेला आहे आणि एक अर्धा कांदा घेतलेला आहे. कांद्याने काय होतं, आपली जी ग्रेव्ही असते ना ती थिक होते, त्याच्यामुळे अर्धा कांदा यूज करणार आहे मी. त्यानंतर मिरच्या घेतल्या आहेत चार पाच, आलं घेतलंय, हे बघा आलं घेतलंय, कट करून घेतलंय, छान धुवून कट करून. आणि त्यानंतर लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसूण जास्त घ्यायचा आहे, लसणाने खूप छान टेस्ट येते त्यामुळे. आणि हे पाणी वगैरे काहीही न घालता मी हे वाटून घेणार आहे. तर चला बारीक करून घेते. तर वाटण झालेलं आहे रेडी, पाहू शकता <coughs> एकदम बारीक केलेलं आहे. आणि इथे माझ्याकडे होतं सकाळी पण मी केलं होतं, पण हे पुरणार नाही म्हणून हे नाही घेतलं मी. तर आता हे कालवणासाठी यूज करते आणि हे पहिले फ्रायला मी यूज करून घेणार. तर फ्रायसाठी आहे ना याच डिशमध्ये मी मसाला रेडी करून घेते सगळ्यात पहिले. तर मसाल्यासाठी आपण बनवली ती सेम पेस्ट आहे ही जी मी सकाळी बनवली. वाटण घेतलं आहे, त्यानंतर त्यातच मी हळद घालून घेते, दोन तीन दोन अडीच चमचे. त्यानंतर हा आमचा घरचा आगरी मसाला आहे, मस्त झणझणीत करणार आहे. आणि त्यानंतर इथे थोडंसं मी किचन किंग मसाला यूज करते, नाही केला तरी काहीच हरकत नाही. आणि चवीनुसार मीठ आणि ना एक लिंबू कट करून घेते, अर्धा लिंबू आपल्याला यूज करायचा आहे ह्यामध्ये, तर तो घेते पटकन. हा लिंबू पण मी हातच पिळून घेणार आहे, अर्धा लिंबू यूज करते मी.
आणि ना कालवणासाठी आपल्याला चिंचेचा कोळ पण लागणार आहे, तर मी चिंच भिजवायला विसरली, आता मी पटकन भिजवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर चिंचेचा कोळ मी इथे भिजवला आहे ह्याच्यामध्ये. आणि आता हे जे मी रेडी केलेला आहे ना मसाला, तो छान मिक्स करून घेते. मसाला छान मिक्स केलाय मी. असा मिक्स करून जर लावलात ना तर तो छान पापलेटला लागला जातो. तर आता तुम्हाला दाखवते. आता हा मसाला जो रेडी केलेला आहे ना तो पापलेटला छानपैकी लावून घेते मी, कारण हा आपल्याला मसाला लावून आहे ना अर्धा तास तरी मॅरिनेशनसाठी ठेवायला लागेल. हे जे खाचे असे करून आणलेले आहेत ना ह्याच्यामध्ये थोडा मसाला घुसवायचा की मग छान त्याला टेस्ट येते मसाला मध्ये गेल्यावर. आणि ना मागे मंडळी तुम्हाला आवाज येत असेल पोरांचा खेळण्याचा, तर संध्याकाळची वेळ आहे आणि पोरं खाली खेळायला येतात. आता सुट्ट्या चालू झालेल्या आहेत, त्याच्यामुळे पोरांना खेळायला रान मोकळं झालेलं आहे, त्यामुळे आवाज येणार. तर अशा प्रकारे छान आहे ना मसाला लावून घेते मी. थोडंसं इथे घुसवायचं आहे त्याच्या तोंडाच्या इथे पण. दोन इथे माझ्याकडे ना मुशीचं का मुशीचे पण तुकडे आहेत, तर रियांशला आवडते मुशी म्हणून मग मी दोन इथे ठेवलेले होते. मुशी पण मी आणली आहे, पण ती आज नाही बनवणार आहे मी. तर रियांश पुरता फक्त दोन घेतले तुकड्या फ्राय करायला, त्याला आवडते म्हणून. आणि मसाला इथे झालेला आहे, थोडासा मसाला उरला आहे, तर मी तो आता हा आपण जेव्हा कालवण बनवू त्याच्यामध्ये घालेन, जेणेकरून तो वेस्ट नाही होणार. तर पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे मी मॅरिनेट करून ठेवलेलं आहे सगळं फिश. आता ही आपण अर्धा तास ठेवूयात साईडला आणि तोपर्यंत ना आपण दाडाचं कालवण करून घेऊयात. तोपर्यंत हे फिश छान मॅरिनेट होऊन जाणार आणि मग नंतर ह्याला फ्राय करू. तर दाडा फ्रा दाडाचं कालवण बनवायला मी चालू करते आता पटकन. ॲक्च्युली आज मी घरी आहे ना मम्मी आणि पप्पांना जेवायला बोलवलेलं आहे, त्याच्यामुळे मी पटापट जेवण बनवते, जेणेकरून मला ते आल्यानंतर त्यांच्याशी छान गप्पा मारता येईल. नाहीतर मग काय होतं, आपण किचनमध्ये राहतो आणि ते बिचारे हॉलमध्ये बसून राहतात. तर ते येण्या अगोदर ना मी सगळं प्रिपेअर करून ठेवते. आणि शक्यतो दरवेळेस असंच करायचं, आपल्याकडे जर कोणी पाहुणे येणार असतील ना तर थोडं अगोदरच प्रिपरेशन करून ठेवायचं सगळं, म्हणजे ते आल्यानंतर आहे ना आपल्या किचनमध्ये वेळ जात नाही, आपल्याला त्यांना पण वेळ देता येतो. तर इथं एका टोपामध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे.
तर तेल आता छान गरम झालेलं दिसतंय. आता ह्याच्यामध्ये सगळ्यात पहिले आपण ही जी टोमॅटोची प्युरी केलेली आहे ही घालून घेऊयात आणि टोमॅटोची प्युरी छान शिजू द्यायची आहे. पाहू शकता टोमॅटोची प्युरी छान शिजून झालेली आहे, रेड रेड कलर आलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये वाटण घालून घेऊयात. हे मी पहिले वाटण यूज करून घेते, त्यानंतर आपण जे नवीन वाटण बनवलं आहे आता हे ॲड करूयात. एक मोठा चमचा मी वाटण यूज केलेला आहे, सुटलं पाहिजे. आणि हे जे आहे मगाचं फ्रायचं ते पण मी थोडंसं घालून घेते, वेस्ट नाही होणार ते, म्हणजे हे पण मी यूज करून घेते. आणि आता हळद घालायची आहे एक चमचा. त्यानंतर हा आमचा घरचा आगरी मसाला हा मी दीड चमचे घालते आणि मीठ घालायचंय. मीठ मी अगोदर थोडंच घालते कारण मग जास्त नको व्हायला. मसाला छान एकजीव करून घ्यायचा आहे. आता हा मसाला छान शिजू देते जरा एक दोन मिनिटं फक्त. जास्त मी तिखट नाही बनवत कारण कसं हे जेवण रिहांश पण जेवतो, त्याच्यामुळे मला जास्त तिखट नाही बनवता येत, नाहीतर मग तो खात नाही. तसा तो आता बऱ्यापैकी तिखट खायला शिकला आहे, पण तरी मी थोडं अवॉइड करते, त्याला त्रास नको व्हायला. लहान पोरं घरी घरात असली की थोडंसं आपल्याला पण मग खावं लागतं कमी तिखट. मसाला बघा छान शिजलेला आहे, मस्त तेल सुटलेलं आहे साईडने, पाहू शकता तुम्ही. आता ह्यामध्ये आहे ना सगळ्यात अगोदर हा जो चिंचेचा कोळ आपण केलेला आहे ना तो घालून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मग फिश घालायची आहे. चिंचेचा कोळ घातलाय, पाणी अजून घालते मी. तुम्हाला कालवण कसं हवंय, जाड पातळ, त्याच्यावरती पाणी ऍड करा. मला असं वाटतं एवढं इनफ होऊन जाणार. आता ह्याला छान उकळी येऊ द्यायची एक. पाहू शकता मस्त उकळी सुटली आहे भाजीला. आता ह्यामध्ये मी ही फिश आहे ना दाडा ती ऍड करणार आहे.
शक्यतो स्पून नाही लावायचा, लावला तरी अगदी हलक्या हाताने, नाही तर फिश तुटायची शक्यता असते. हे बघा तवंग बघा किती मस्त तवंग आलेला आहे. हे बघा, आता ही फिश आहे ना एक पाच ते दहा मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायची आहे. बस एवढीच प्रोसेस आहे. आता फक्त ही शिजवून घ्यायची आहे. वरतून मी थोडी कोथिंबीर ॲड करते. तर मी तुम्हाला जवळून पण दाखवते. हे बघा उकाळी सुटायला लागलेली आहे. खूप टेस्टी होती ही भाजी, खूप टेस्टी. आणि ह्याचं आहे ना शक्यतो कालवणच करत जाऊ दाड्याचं. फ्राय एवढी खास नाही लागत, पण कालवण एक नंबर लागतं. तुम्ही नक्की ट्राय करा खरंच. थोडी महाग असते पण खूप टेस्टी असते आणि खूप हेल्दी पण असते ही भाजी फिश. आणि आपली जी ग्रेव्ही आहे ना त्याची कन्सिस्टन्सी पण एकदम परफेक्ट झालेली आहे. I hope taste आवडेल सगळ्यांना. तर चला आता ही मी एक दहा मिनटं छान शिजवून घेते आणि त्यानंतर मग फ्राय करायला घेते आणि तुम्हाला पण दाखवते. इथे मी फ्रायसाठी मसाला म्हणजे आपण जे कोटिंग करतो त्याच्यासाठीचं प्रिपरेशन केलेलं आहे. तर ह्यामध्ये मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्यानंतर रवा घेतला आहे थोडा आणि चवीनुसार मीठ आणि थोडंसं तिखट घातलेलं आहे. तर हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग हे कोटिंग आपल्याला आहे ना फ्राय फिश फ्रायसाठी यूज करायचं आहे. तर तसं मी तुम्हाला दाखवते. तर म्हणजे इथे सगळं प्रिपरेशन तर आपलं झालेलं आहे करून. तर आता मी पटकन फिश फ्राय करायला घेते, कारण आता येतील मम्मी पप्पा वगैरे सगळे आणि आठ वाजून गेलेले आहेत. तर आता पटकन फिश फ्राय करायला घेते आणि तुम्हाला पण दाखवते. तर म्हणजे इथे एक साईडला मी कुकरमध्ये डाळ पण फोडणीला घातली होती आणि राईस पण लावून झालेला आहे माझा. आता फक्त मला फिश फ्राय करायची आहे. तर आता फिश फ्राय करायला आपण सुरुवात करूया. इथे मी पॅन ठेवलेलं आहे आणि हा मसाला मगाशी रेडी केला तो छान मिक्स करून घ्यायचा आहे. छान मिक्स करून घेतला आहे आणि ही फिश आपण मॅरिनेट करायला ठेवली होती ती छान आता ती मॅरिनेट झालेली आहे. आता फिश फ्राय करू. तर पॅनमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तर म्हणजे तेल तर छान तापलेलं दिसतं इथे. सगळ्यात पहिले ना मी छान लसूण घालून घेते आणि थोडीशी कोथिंबीर. ह्याच्याने ना टेस्ट खूप छान येते फिशला. त्यानंतर ही फिश आहे ना आपण घेतली अशी मस्तपैकी कोट करून घ्यायचं आहे त्याला, दोन्ही साईडने छान कोट करून घ्यायचं आहे आणि तव्यावर सोडायचं आहे. सेम हे जे काळं काळं दिसतंय हा आपला लसूण आहे. जो लसूण घातलाय आपण तो येतो. दोन्ही साईडने पाच पाच मिनिटं मस्त तळून घ्यायचे, क्रिस्पी होणार मग छान. इथे एक साईडला डाळ पण झाली आहे, मुगाची डाळ केली आहे मी मस्त फोडणी घालून. आणि इथं राईस होतोय. आणि चपात्या पण करायच्या आहेत मला अजून. चपात्यांचं पीठ इथे काढून ठेवलंय मी, चपात्या करायच्या आहेत. परत एकदा मी दुसऱ्या साईडने पलटी केलेले आहेत आणि बघू शकता मस्त अशा प्रकारे फ्राय झाले पाहिजे ते. आता हे काढून घेते आणि दुसरे घालून घेते आणि पटापट पटापट करते आणि मग झालं की मग प्लेट रेडी केल्यानंतर मग तुम्हाला दाखवते. तर मंडळी आपलं सगळं जेवण झालेलं आहे. इथे कालवण आहे, त्यानंतर इथं डाळ आहे मस्त, इथे आपली फिश फ्राय, ह्याच्यात राईस आहे, वाफ येते, त्यानंतर इथे चपात्या आहेत. सगळं जेवण झालेलं आहे बनवून. आता मी फक्त तर मंडळी सगळं जेवण बनवून झालेलं आहे. आता मी फक्त वाट बघते मम्मी पप्पांची कधी येत आहेत ते. आणि आता रियांशला भूक लागलेली असतो, त्याला पटकन वाढून घेते आणि नंतर मग मी प्लेट बनवेन ना तेव्हा मग तुम्हाला दाखवते.
ते मसाज करणार होते.
तर मंडळी तुम्ही पाहिलं किचनचा ओटा वगैरे सगळं क्लीन करून झालेलं आहे माझं. आणि आता रात्रीचे साडे अकरा वाजलेले आहेत आणि आता व्हिडिओ एंड करते. म्हटलं व्हिडिओ एंड केलाच नाही तर आता व्हिडिओ एंड करून घेते. तर मी तुम्हाला बोलले की तुम्हाला डिश मी सगळं सेट केल्यानंतर दाखवेन असं, पण काय झालं सगळ्यांना भूक लागली होती आणि मी पटापट सगळ्यांना वाढून घेतलं आणि सगळे जे सगळ्यांनी जेवून घेतलं तर ते राहूनच गेलं. आणि रियांशला पण खूप झोप आली होती, त्यामुळे मग मी एवढं लक्ष दिलं नाही त्याच्याकडे, मी फिल्म नाही केली, तर राहून गेलं ते. पण छान झालं होतं जेवण, विशेष म्हणजे कालवण छान झालं होतं. तर ठीक आहे, नेक्स्ट टाईम केलं तर नक्की दाखवेन. तर चला मंडळी आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही सर्वांनी काळजी घ्या. Bye, take care.